Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्ते, मी शैला प्रवीण भोसले, लोकनियुक्त अ, सरपंच, ग्रामपंचायत भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार मला ग्रामपंचायत भोसलेवाडी सरपंच या ठिकाणी प्रथम नागरिक म्हणून जी संधी मिळाली त्या संधीबद्दल आभार. मी अ, त्यांनी जसं पुरंदर तालुक्यामध्ये ज्याप्रमाणे अ, विकासाची गंगा वाहिली, ज्याप्रमाणे कामे केली, त्यांचा आदर्श मी माझ्या डोळ्यासमोर ठेवून माझ्या भोसलेवाडी गावामध्ये तशाच प्रकारचं काम करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल आणि त्यानुसारच माझे गाव पुणे जिल्ह्याच्या नकाशामध्ये झळकेल यासाठीही मी प्रयत्न करेल. मी व्यक्तिशः माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने, अ, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने आणि भोसलेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देते. धन्यवाद.